नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस तसेच महिला व बाल विकास अधिकारी यामधील येणारे जे काही अधिकारी कर्मचारी असणार आहेत यांच्या वेतन संबंधी हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता जे काही आपल्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत येणारे जे काही सर्व कार्यरत अधिकारी कर्मचारी जे काही असणार आहेत त्यांच्या वेतन संबंधी हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता, महिला व बालविकास विभाग दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक बावन्न ऑब्लिक का सात असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी यासाठीचा जो काही संदर्भ आहे या शासन निर्णयासाठीचा म्हणजेच की वाचा क्रमांक तोही आपण या ठिकाणी पाहूयात. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौवेचाळीस ऑब्लिक अर्थ तीन दिनांक सात चार दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय मुंबई यांचे दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन निर्णय हा जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर काही याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ आहे ती जर का डाउनलोड करायची असेल तर ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर जरा वेळ न घालवता आपण पाहूयात संपूर्ण शासन निर्णय. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स एक मुख्य लेखाशीर्ष बावीस छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे माहे मे दोन हजार पंचवीसचे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक पाच प्रमाणे एकूण एकोणपन्नास कोटी इतका निधी वितरित व खर्च करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की या शासन निर्णयाद्वारे जी काही एकूण रक्कम जी काही वितरित करावयाची आहे म्हणजेच की निधी जो काही वितरित करायचा आहे तो म्हणजे की एकूण एकोणपन्नास कोटी एवढा जो काही निधी आहे तो एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणारे जे काही अधिकारी तसेच कर्मचारी आहेत यांचे वेतन अदा करण्यासाठीचा हा जो काही आहे तो अर्थसंकल्पित केलेला निधी हा वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही न नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि तुम्हाला याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ जर का हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.